शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आताचं जे लोडिंग चाललेलं आहे हे संगमनेरसाठी ओझर खुर्द म्हणून गाव आहे. आपले जे कस्टमर आहेत साबळे काका, जुने कस्टमर आहेत, त्यांनी चंदनमध्ये मिल्या डुब्या मिल्या डुब्या म्हणजे हे जे झाड आहे हे फास्ट वाढतं आणि याचा लद्दा तयार होण्यासाठी हे वापरलं जाते. आपल्याला जर शेती करायला वेळ नसेल तर शेतकरी बंधूंनी सहा बाय सहा फुटावरती मिल्या डुब्याची लागवड करावी. एकरामध्ये चौदाशे पन्नास रुपये बसतात आणि जे मिल्या डुब्या साधारण बारा ते तेरा हजार रुपये टनाने विकला जातो. दुसऱ्याच्या कंपन्या बऱ्याच मिल्या डुब्या घेतात. तर ज्या पिकाला काही करायची गरज नाही असं आपण मिल्या डुब्याची लागवड केली तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल आणि एकदा लावल्यानंतर झाडाला फवारणी किंवा खताची गरज नाही.
तेच बॉक्स पडले काल ते वडा वडापाव होते का नाही तिथं तिथं पडलेलं पोट त्या बाहेरच आहे बारकं बॉक्स आहे.
जंगली झाड असल्यामुळे फास्ट वाढत असतं चंदनमध्ये पण, आणि त्याचबरोबर इतर ठिकाणी याची अशी लागवड केली जाते.
कोणतं बाजूला? हा, बाहेर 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 बॉक्स आहे.
इथं आपल्याच्या समोर
तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा.
खाली खाली दोन.
आपल्याकडे सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्या डुब्या अशी सर्व रोपं मिळतात.
त्या आपल्या टाकीच्या इथं पाट्या घेऊन जातात पाट्या.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.